आज आपण बोलणार आहोत पुण्यातील लोकप्रिय सोशल मीडिया स्टार अथर्व सुदामेच्या ताज्या वादावर, ज्याने इंस्टाग्रामवरील एका व्हिडिओमुळे सर्वत्र खळबळ माजवली आहे. या व्हिडिओत हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देण्याचा प्रयत्न केला गेला, पण त्यामुळे ब्राह्मण महासंघ आणि हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र आक्षेप घेतला. यातून अथर्ववर टीका, ट्रोलिंग आणि धमक्यांचा पाऊस पडला. याचबरोबर वकील असीम सरोदे यांनी अथर्वच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा उपस्थित करत राज ठाकरे आणि मनसेच्या समर्थनाची मागणी केली आहे. या सगळ्या घडामोडींसह आपण पाहणार आहोत अथर्व सुदामेची पार्श्वभूमी, त्याला मिळालेलं राजकीय समर्थन आणि आजच्या काळात राजकीय नेते सोशल मीडियाचा वापर कसा करतात. चला तर मग जाणून घेऊया या वादाची संपूर्ण कहाणी आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Atharv Sudame हा पुण्यातील एक तरुण आणि लोकप्रिय सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, जो त्याच्या मजेदार आणि व्यंगात्मक रील्ससाठी ओळखला जातो. त्याच्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरील व्हिडिओज लाखो लोक पाहतात. अथर्वच्या रील्समध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि कधी कधी राजकीय मुद्द्यांवर विनोद आणि व्यंगाची झालर असते. त्याच्या अनोख्या शैलीमुळे तो तरुणांमध्ये खूप लोकप्रिय आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे म्हणजेच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अथर्वच्या कामाचं जाहीर कौतुक केलं होतं. राज ठाकरेंच्या या कौतुकामुळे अथर्वला एक प्रकारे राजकीय पाठबळ मिळालं, ज्यामुळे त्याने अधिक जबाबदारीने रील्स बनवण्यास सुरुवात केली. पण याच कौतुकामुळे काही गटांनी त्याला टार्गेट करण्यास सुरुवात केली, असंही काहींचं मत आहे. अथर्व सुदामेने नुकताच इंस्टाग्रामवर एक रील व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्यामध्ये तो गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणपतीची मूर्ती घ्यायला जातो. त्या व्हिडिओत तो एका मूर्तिकाराकडे जातो जो मुस्लिम आहे. मूर्तिकाराचा मुलगा अब्बा म्हणत जेवणाचा डब्बा घेऊन येतो. यावर मुस्लिम मूर्तिकार थोडा दचकतो आणि बाजूच्या कारखान्यातून मूर्ती घेण्याचा अथर्वला सल्ला देतो. यानंतर अथर्व हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देतो आणि म्हणतो, साखर व्हावी जी खीरही बनवते आणि शिरखुर्माही, आपण वीट व्हावं जी मंदिरात आणि मशिदीतही लागते, फुल व्हावं जे हारात आणि चादरीतही असतं. हा व्हिडिओ सामाजिक बंधुभावाचा होता, पण त्याने काही हिंदुत्ववादी संघटनांच्या भावना दुखावल्या. या व्हिडिओमुळे सोशल मीडियावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. काहींनी अथर्ववर ट्रोलिंग सुरू केलं तर काहींनी त्याला धमक्या दिल्या. यामुळे अथर्वने हा व्हिडिओ काही तासातच डिलीट केला आणि जाहीर माफीही मागितली. पण व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे वाद थांबला नाही. ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी आनंद दवे यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया देत अथर्वला सुनावलं. ते म्हणाले, अथर्वने मनोरंजन करावं पण अभ्यास नसलेल्या धार्मिक विषयांवर बोलू नये.
गणपती कोणाकडून घ्यायचा, कसा बनवायचा हे हिंदूंना कळतं, तू फक्त तुझा करमणुकीचा धंदा कर. त्यांनी पुढे असंही म्हटलं की हिंदू मुस्लिम ऐक्याच्या नावाखाली साखरेचं नाव घेतलं जातं, पण ही साखर गेली सातशे आठशे वर्ष हिंदूंना विषासारखी भोगावी लागली आहे. या वादात वकील आणि सामाजिक कार्यकर्ते असीम सरोदे यांनी अथर्वच्या बाजूने उभं राहत अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी म्हटलं, अथर्वने हा व्हिडिओ डिलीट करणं चिंताजनक आहे. त्यांचा व्हिडिओ सामाजिक बंधुभाव आणि प्रेमाचा संदेश देणारा होता. धमक्यांना घाबरून त्याने व्हिडिओ डिलीट केला हे चुकीचं आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होणारे असे हल्ले ठामपणे परतवून लावायला हवेतच. त्यांनी पुढे असंही म्हटलं की राज ठाकरे यांनी अथर्वचं कौतुक केलं होतं. आता जेव्हा त्याला धमक्या मिळत आहे तेव्हा राज ठाकरे आणि मनसेचे त्याच्या पाठीशी उभं राहावं. अथर्वने तो व्हिडिओ पुन्हा अपलोड करावा आणि कोण काय करतं ते पाहूया. सोशल मीडियावरील इन्फ्लुएन्सर्स आणि त्यांचे वाद हे काही नवीन नाही. यापूर्वीही अनेक इन्फ्लुएन्सर त्यांच्या व्हिडिओ किंवा पोस्टमुळे वादात सापडले आहेत. उदाहरणार्थ दोन हजार तेवीस मध्ये युट्यूबर एल्विश यादव याला त्याच्या एका व्हिडिओत जातीवाचक टिप्पणी केल्याचा आरोप झाला होता. यामुळे त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात टीकाही झाली होती. त्याने नंतर माफी मागितली, पण त्याच्या फॉलोअर्समध्ये यामुळे दोन गट पडले. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस मध्ये इन्फ्लुएन्सर कुशा कपिला हिच्या एका कॉमेडी व्हिडिओला काही धार्मिक गटांनी आक्षेप घेतला होता. तिच्या व्हिडिओत धार्मिक प्रथांवर व्यंग केल्याचा आरोप झाला, ज्यामुळे तिलाही ट्रोलिंग आणि धमक्यांचा सामना करावा लागला. यामुळे तिने त्या व्हिडिओसाठी माफी मागितली आणि भविष्यात अधिक काळजी घेण्याचं आश्वासनही दिलं. या घटनांमधून हे स्पष्ट होतं की सोशल मीडियावर सामाजिक किंवा धार्मिक विषयांवर बोलताना इन्फ्लुएन्सर्सना खूप काळजी घ्यावी लागते. आजच्या डिजिटल युगात राजकीय नेते आणि पक्ष सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरचा वापर आपला अजेंडा पुढे रेटण्यासाठी करतात. इन्फ्लुएन्सरकडे असलेले मोठा फॉलोअर बेस आणि त्यांचा तरुणांवर असलेला प्रभाव यामुळे राजकीय पक्ष त्यांच्याशी सहकार्य करतात. उदाहरणार्थ दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत अनेक पक्षांनी इन्फ्लुएन्सर्सला त्यांच्या प्रचारासाठी वापरलं. काही इन्फ्लुएन्सर्सने राजकीय पक्षाचे मुद्दे त्यांच्या रील्स आणि पोस्टद्वारे लोकांपर्यंत पोहोचवले. यामुळे तरुण मतदारांपर्यंत पोहोचणं पक्षांसाठी सोपं झालं. महाराष्ट्रातही मनसे, शिवसेना आणि भाजपसारख्या पक्षांनी इन्फ्लुएन्सरचा वापर स्थानिक निवडणुकीसाठी केला आहे. राज ठाकरे यांनी अथर्व सुदामेच्या कामाचं कौतुक करून त्याला अप्रत्यक्षपणे पाठबळ दिलं, पण यामुळे काही गटांनी अथर्वला टार्गेट केल्याचं दिसतं. इन्फ्लुएन्सर्सला राजकीय समर्थन मिळतं, पण त्याचवेळी त्यांना ट्रोलिंग आणि धमक्यांचाही सामना करावा लागतो. यामुळे इन्फ्लुएन्सर्स आणि राजकीय नेत्यांचं नातं एक तलवार आहे, ज्यामुळे फायदा आणि तोटाही होऊ शकतो.
अथर्व सुदामेच्या या वादाने पुन्हा एकदा सोशल मीडियावर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला आहे. एकीकडे सामाजिक बंधुभावनाचा संदेश देण्याचा प्रयत्न आणि दुसरीकडे धार्मिक भावना दुखावण्याचा आरोप, यामुळे अथर्व सुदामे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. ब्राह्मण महासंघाने त्याला सुनावलं असलं तरी असीम सरोदे यांनी त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा मांडला आहे. यातून एक गोष्ट स्पष्ट होते की सोशल मीडियावर सामग्री तयार करताना संवेदनशीलता आणि जबाबदारी दोन्ही महत्वाच्या आहेत. पण प्रश्न असा आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मर्यादा घालणाऱ्या धमक्यांना कसं थांबवायचं? तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.